नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनल. आज आपण बांधकाम कामगाराच्या मुलांना मिळणार आहे mofat laptop याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. लॅपटॉप आजच्या आधुनिक युगात शिक्षण क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर वेगाने वाढत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगाराच्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी एक महत्त्वाची योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना सुमारे चाळीस हजार रुपयांच्या किमतीचा लॅपटॉप मोफत प्रदान केला जाणार आहे. या उपक्रमामुळे श्रमिक आणि गरीब वर्गीय कुटुंबातील मुलांना उच्च दर्जाच्या शिक्षणाची संधी मिळेल. बांधकाम कामगार हा शब्द ऐकल्यावर अनेकदा समाजात कमीपणाची भावना निर्माण होते, परंतु हेच कामगार आपल्या समाजाच्या विकासात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांच्या कठोर परिश्रमातूनच शहरे व गावांचा कायापालट होत असतो. त्यांच्या मुलांनाही समान संधी मिळावी व ते शिक्षणाच्या प्रग माध्यमातून प्रगती करावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. योजनेचा मुख्य उद्देश काय आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे? तर या योजनेचा प्राथमिक उद्देश म्हणजे बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी आवश्यक डिजिटल साधने उपलब्ध करून देणे. सध्याच्या काळात शिक्षण पद्धतीत तंत्रज्ञानाचा समावेश झपाट्याने होत आहे. ऑनलाईन अभ्यासक्रम, डिजिटल प्रकल्प, संगणकीय कौशल्य याची आवश्यकता वाढत आहे. परंतु आर्थिक अडचणीमुळे श्रमिक वर्गातील विद्यार्थ्यांना लॅपटॉपसारखी महागडी उपकरणे परवडत नाहीत. या समस्येचे निराकरण करण्यासाठी शासनाने ही दूरदर्शी योजना आखली आहे. यामुळे गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक भार न पडता आधुनिक शिक्षणाचा लाभ मिळू शकेल. लॅपटॉपच्या साहाय्याने ते ऑनलाईन अभ्यास, संशोधन कार्य आणि विविध प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण करू शकतील. हे त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा घडवून आणेल. पात्रतेचे निकष आणि आवश्यक अटी काय आहेत? तर या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी एक विशिष्ट पात्रतेची अट निर्धारित करण्यात आली आहे. सर्वप्रथम अर्जदार विद्यार्थ्याचे पालक बांधकाम कामगार म्हणून अधिकृतपणे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे.
विद्यार्थ्याचे दहावी परीक्षा उत्तीर्ण केली असावी आणि त्यात किमान पन्नास टक्के गुण मिळवलेले असावेत. सध्या तो विद्यार्थी अकरावी, बारावी विज्ञान किंवा अभियांत्रिकी किंवा वैद्यकीय शाखेत शिक्षण घेत असावा. पालकांचे वार्षिक उत्पन्न सहा लाख रुपयांपेक्षा कमी असावे. ही अट आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यासाठी ठेवण्यात आली आहे. तसेच बांधकाम कामगाराची नोंदणी सक्रिय स्थितीत असावी आणि तो महाराष्ट्राचा स्थायी रहिवासी असावा. या सर्व अटी पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. अर्जाची प्रक्रिया काय आहे, कशी आहे आणि त्यासाठी तुमच्याकडे कोणती आवश्यक कागदपत्रे असली पाहिजे, तर त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने राहणार आहे. इच्छुक अर्जदारांना संबंधित बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कार्यालयाकडून अर्जाचा फॉर्म घ्यावा लागेल. फॉर्ममध्ये सर्व आवश्यक माहिती अचूकपणे भरावी लागेल. चुकीची आ किंवा अपूर्ण माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. अर्जासोबत काही महत्त्वाची कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. यामध्ये शाळेचा बोनाफाईड दाखला, कामगार नोंदणी प्रमाणपत्र, विद्यार्थ्याचे व पालकांचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र यांचा समावेश आहे. सर्व कागदपत्रे व्यवस्थित जोडून पूर्ण अर्ज निर्धारित वेळेत संबंधित कार्यालयात सादर करावा. अधिकाऱ्याकडून अर्जाची तपासणी झाल्यानंतर पात्र विद्यार्थ्यांना लॅपटॉप वितरित केले जाणार आहे. आता नूतनीकरण प्रक्रियेतील बदल. जर तुम्ही सुरुवातीलाच बांधकाम कामगाराचे सदस्य झाले आहात तर त्यामध्ये एक नूतनीकरणाची प्रक्रिया पण आहे, ती कशी ते बघू. बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे अलीकडेच नूतनीकरण प्रक्रियेत काही महत्त्वाचे बदल केले आहेत. पूर्वी नव्वद दिवसाच्या फॉर्मॅटची आवश्यकता होती, परंतु आता त्यात बदल करण्यात आला आहे. अद्याप या संदर्भात कोणताही शासन निर्णय प्रकाशित झालेला नाही, तरी नूतनीकरणासाठी नवीन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील अर्जदारांना ग्रामसेवकाकडून नवीन फॉर्मॅटवर स्वाक्षरी आणि शिक्षा सॉरी शिक्का मिळवावा लागेल. ग्रामपंचायतकडून खरी आणि मूळ पावती घेणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करताना ही पावती आणि पत्र अपलोड करावे लागतील. तसेच ग्रामपंचायतच्या आवक जावक रजिस्टरची प्रत सत्यापनाच्या दिवशी मुख्य कार्यालयात सादर करावी लागेल. या सर्व कागदपत्राची योग्य व्यवस्था केल्यास अर्ज तुमचा स्वीकार हो नाकारला जाणार नाही, म्हणजे तो स्वीकार होईल. योजनेचे फायदे आणि दीर्घकालीन परिणाम. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना अनेक फायदे होणार आहे. सर्वप्रथम त्यांच्या शिक्षणासाठी अत्यावश्यक असलेला लॅपटॉप मोफत मिळणार आहे. यामुळे पालकांवरील आर्थिक भार कमी होईल आणि मुलांचे शिक्षण अखंडित राहील, म्हणजे त्याच्यात खंड पडणार नाही आणि ग्रामीण आणि गरीब विद्यार्थ्यांना तां तंत्रज्ञान आधारित शिक्षणाची संधी उपलब्ध होईल. ऑनलाईन अभ्यासक्रम, प्रकल्प कार्य आणि डिजिटल कौशल्य विकसित करण्यास मदत मिळेल. आधुनिक शिक्षण पद्धतीशी विद्यार्थ्यांचा परिचय होईल आणि ते तंत्रज्ञानाच्या बदलत्या जगाशी जुळवून घेऊ शकतील. यामुळे त्यांच्या भविष्यातील करिअरच्या संधी वाढतील आणि ते स्पर्धात्मक जगात आपले स्थान निर्माण करू शकतील. या योजनेचा दीर्घकालीन परिणाम म्हणजे श्रमिक वर्गातील शिक्षणाचा दर्जा सुधारणे आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करणे होय. अपील आणि सूचना काय आहे? तर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून एकूण बत्तीस प्रकारच्या कल्याणकारी योजनेचा लाभ राज्य सरकारकडून दिला जातो. या लॅपटॉप योजनेसह इतर योजनेचाही लाभ घेण्यासाठी कामगारांनी त्यांची नोंदणी नियमित करणे आणि नूतनीकृत करणे गरजेचे आहे. सर्व पात्र कुटुंबांना या संधीचा लाभ घ्यावा आणि त्यांच्या मुलांचे भविष्य उज्ज्वल करावे. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ऑफलाईन असल्याने त्याला वेळ लागू शकतो, म्हणून लवकरात लवकर अर्ज करावा. श्रमिक वर्गातील विद्यार्थ्यांना मिळणारी ही संधी अत्यंत मौल्यवान आहे. यामुळे त्यांना डिजिटल जगात प्रवेश मिळेल आणि ते आपल्या सामर्थ्याचा पूर्ण विकास करू शकतील. शासनाच्या या दूरदर्शी नियमा निर्णयांमुळे समाजातील शैक्षणिक असमानता कमी होईल आणि सर्व मुलांना समान संधी मिळेल. अस्वीकरण. वरील माहिती इंटरनेटच्या प्लॅटफॉर्महून घेण्यात आलेली आहे. ही बातमी शंभर टक्के सत्य आहे आणि आम्ही याची क सत्य आहे याची आम्ही हमी देत नाही, म्हणून कृपया विचारपूर्वक प्रक्रिया करा आणि संबंधित कार्यालयात, बांधकाम कार्यालयात जाऊन एकदा संपर्क साधा. जर म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल माहिती तिथे पण समजून जाईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांनी व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या. जास्तीत जास्त बांधकाम कामगार मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या संधीचा लाभ घेता येईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेटसह.